नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण एक कैरी घेतलेली आहे आणि या कैरीपासून साखर मुरंबा बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला जो कैरीचा देठाकडचा भाग आहे त्याच्याकडे रुचिक असतो तो आपल्याला भाग काढून घ्यायचा आहे. तर मी आणखी थोडासा भाग काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला या कैरीचे जे साल आहे ते काढून घ्यायचं आहे. सालीचा वापर आपल्याला करायचा नाही. तर अशा पद्धतीने आपण सर्व कैरीचे जे साल आहे ते काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ही कैरी जी आहे ते आपल्याला किसून घ्यायची आहे. तुम्ही कैरीचे बारीक बारीक तुकडे करून सुद्धा घेऊ शकता, परंतु किसल्यामुळे जो साख मुरंबा आहे तो आपला अगदी झटपट तयार होतो. तयार होण्यासाठी वेळ कमी लागतो, त्यासाठी मी ही कैरी जी आहे ती किसून घेतलेली आहे. आता सर्व कैरी किसून झालेली आहे आणि ह्या एक बाउलमध्ये काढलेली आहे, कारण आपल्याला जे साखर आहे ती ह्या बाउलनेच घालायची आहे. जेवढी आपल्या कैरीचा किस आहे तेवढीच आपण यासाठी साखरसुद्धा वापरणार आहोत. आता जेवढी कैरी आहे तेवढेच आपण त्याच बाउलने याच्यामध्ये साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण आपल्याला एवढं बरोबर घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे आहे ते लो गॅस ठेवून, अगदी मीडियम गॅसवरती सुद्धा नाही, लो गॅसवरती हे मिश्रण जे आहे ते सतत हलवत राहायचं आहे. जे कैरीचा ओलावा असतो त्यामुळे ही साखर जी आहे ते याच्यामध्ये अगदी पटकन वितळली जाते. परंतु जर गॅसची फ्लेम हाय ठेवली किंवा वाढवली आपण थोडी जरी तरी करपण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, कारण आपण पाण्याचा वगैरे याच्यामध्ये वापर केलेला नाही. अगदी जो कैरीचा ओलावा आहे त्याच्यामध्येच ही साखर जी आहे ते वितळली जाते. आता पाहू शकता साधारणतः दोन मिनिटानंतर साखर जी आहे ती वितळलेली आहे आणि आता हे मिश्रण जे आहे आपल्याला ते साधारणतः हे मिश्रण पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचं आहे. आता पाहू शकता याचा थोडासा रंग जो आहे तो आपल्याला बदललेला दिसत आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये जर एक तार तयार झाली तर समजायचं की आपलं मिश्रण किंवा आपला muramba जो आहे तो तयार झालेला आहे. जो साखरेचा पाक आहे त्याची एक तार तारी पाक आपल्याला व्हायला पाहिजे. तर पाहू शकता आता या ठिकाणी एक तारी पाक जो आहे तो तयार झालेला आहे. म्हणजेच आपल्याला आता याच्यापेक्षा जास्त खूप वेळ शिजवायचं नाही. आता या याच्यामध्ये विलायची पावडर घातलेली आहे, त्याचबरोबर दालचिनीचे दोन छोटे तुकडे आणि चार लवंगा घातलेल्या आहेत. यामुळे याला जो फ्लेवर आहे तो खूप छान येतो, खूप छान अशी चव लागते. आणि हे घातल्यानंतर आपण साधारणतः एक मिनटं अगदी लो गॅसवरतीचे शिजवून घेतलेलं आहे आणि अगदी झटपट असा आपला हा साखर मुरंबा जो आहे तो तयार होतो. अगदी कमीत कमी वेळेमध्ये आपण कैरी खिसून वापरल्यामुळे अगदी वेळेत किंवा कमी वेळेमध्ये तयार होतो. आणि शेवटी साखर याच्यामध्ये तयार होऊ नये म्हणून आपण अर्ध लिंबू पिळलेला आहे, यामुळे याच्यावरती साखरसुद्धा तयार होत नाही, त्याचबरोबर चवसुद्धा आणखी छान लागते. तर आता आपला muramba तयार आहे. आपण गॅस बंद करूया आणि आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. आता थंड झाल्याच्या नंतर मी एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता आपण हे एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे, म्हणजे अगदी वर्षभरसुद्धा हे खराब होत नाही, अतिशय छान लागतं आणि पाहिजे तेव्हा आपण हे खाऊ शकतो, चपातीसोबतसुद्धा खाऊ शकतो, अतिशय मस्त लागतो हा muramba. तर तुम्हाला आजची अगदी सोपी झटपट तयार होणारी ही मुरंब्याची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.